पैसा कमवून कमवून किती कमवणार? होय जाय साहेब, किती कमवणार पैसा? बरं, गाडी घेतली, फॉर्च्युनर घेतली, एक कोटी दोन कोटीची घेतली, विमानात बसली, काय करणार काय शेवटी? काही लोक दारू पितात, किती पिणार बरं? पिऊ द्या दारू, हं. किती पिणार दारू? पिऊन पिऊन किती पिणार तुम्ही? अहो काही नसतं. दर्शन हे समाधान देतं आणि प्रदर्शन हाय हाय वाढवतं. दर्शनी प्रशस्ती पुण्यपुरुष हा. पांडुरंगाचं दर्शन घेतलं, भगवान बाबाच्या समाधीचं दर्शन घेतलं, भाऊच्या घेतलं, समाधान मिळतं. प्रदर्शन पाच कोटीची कंपनी उभा केली आणि दुसऱ्याची दहा कोटीची पाहिली की माणूस झालाच असमाधानी. काही नाही, ते तेवढं व्हायला पाहिजे होतं. पण असा विचार करणार नाही की आपल्या बापाकडं सायकल सुद्धा नव्हती. अहो हे मिळालं हे काय कमी नाही ना, आहे त्याच्यात कधीतरी समाधानी राहा. पण अलीकडं काय झाले लोकाला, माणसं थोडे पुढं गेले का पाठीमागं फिरूनच पाहायला तयार नाही. अहो आपल्याकडे व्यवस्थित बैलगाडी नसलेले माणसं आहेत, फॉर्च्युनर मिळाली, इनोव्हा मिळाली, स्कॉर्पिओ मिळाली, आता तरी समाधानी राहा. भगवान बाबाला म्हणा, बाबा तुमचे उपकार आहेत की आम्ही तुमच्या आशीर्वादामुळे एवढं चांगलं जीवन जगतोय.